Good morning everyone, welcome back to my channel. मी स्वाती, माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर आज असे मस्त कुरकुरीत असे डोसे आज आमच्या घरात झाले होते, ते सुद्धा नाश्त्याला. कारण काल जे मी अप्प्यांसाठी पीठ भिजवलं होतं ना, तर त्यातलंच पिठाचे आज मी डोसे करून घेणार होते आणि त्यासाठी अशी छान चटणीसुद्धा बनवून घेतली होती. बघा, आता एक वेळेस जर आपण पीठ भिजवलं तर 3 दिवस तरी आपल्याला आहे ना असा वेगवेगळ्या पद्धतीचा नाश्ता करायला मिळतो. म्हणजे कधी आप्पे, कधी उत्तप्पे, तर कधी डोसे. कारण एकाच पिठाचा आणि एकाच याचा माप घेऊन जर तुम्ही भिजवलात तर छान असं रोज तुम्हाला नवनवीन नाश्ता मिळतो आणि तेवढ्यातच लेकरंसुद्धा खुश होतात, कारण त्यांना रोज daily एक नाश्ता मिळतो. डब्यात तर काय भाजी पोळी तर कंपल्सरीच असते स्कूलमध्ये. सो टिफिनच्या ऐवजी आपण नाश्त्याला तरी असे काहीतरी पदार्थ बनवून देऊ शकतो. तर आधी काय व्हायचं माहिती आहे का, मला डोसे असे प्रॉपर जमायचे नाही, पण आता काळानुसार मी शिकले आणि मला छान डोसे बनायला लागले. तर आता ह्या दोघी रोजचं यांचा एक रुटीन आहे की तारक मेहता का उलटा चष्मा पाहतच ह्या सकाळी नाश्ता करतात आणि संध्याकाळचं जेवणसुद्धा ह्यांचं असंच चालू असतं. तर मीही ते जेवण फिनिश करतात म्हणून मी काय त्यांना थांबवत नाही. तर मुलींना शाळेत सोडून आले आणि मस्त असं माझं सगळं काम आवरलं, अंघोळ वगैरे केली आणि छान अशी देवपूजा करायला घेतली. तर कालच्या शुक्रवारी ना पितांबरीला तरी मला हात लावता येणार नव्हता, म्हणून मी काल काही देव अशी स्वच्छ करून नाही घेतली. तर आज पूर्ण जी देव आहेत ना ती घासायला काढली मी, कारण देवघरात जर देव आहे ना असे छान चकाकते दिसले ना तर आपल्याला सुद्धा पूजा करताना मन प्रसन्न वाटतं आणि पूजामध्ये सुद्धा मन छान लागतं. तर त्यामुळे मी असं दर एक 5 ते 6 दिवसाला किंवा 4 ते 5 दिवसाला आहे ना असे देव छान घासून घेते पितांबरीने, तर देव पण स्वच्छ दिसतात. जेव्हाही देवाची आपण भक्ती करतो ना तेव्हा फक्त मन स्वच्छ ठेवायला पाहिजे आणि देवाला जेव्हा तुम्हाला ज्या गोष्टी द्यायच्या आहेत ना तर वेळ पडल्यानंतर, वेळ आल्यानंतरच त्या गोष्टी घडणार आहेत. तर मी तरी कधी उपास तापास करून देवाला कुठलीही गोष्ट मागत नाही, कारण जी वेळ येईल, जेव्हा वेळ येईल तेव्हाच तुम्हाला ती गोष्ट मिळणार आहे. आणि तोपर्यंत फक्त देवाची निरागसपणे भक्ती करायची आणि होईल तेवढं आपण नामस्मरण करायचं, देवाचं कंटिन्यू अशी माळजप करायची, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात आणि त्या वेळ आल्यावर बरोबर मिळतात. सगळी सृष्टी देवाची आहे, तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहे ना, तर मी तरी याच विचाराची आहे. तर अशी आहे ना मी देवाची होईल तेवढी भक्ती मी अशा पद्धतीने करते, पण मी स्वतःच्या शरीराला त्रास देऊन कुठलीही भक्ती करत नाही आणि दुसऱ्यांनासुद्धा सांगत नाही की तुम्ही अशी भक्ती करा, उपाशी राहून उपवास करून अशी भक्ती करा, असं मी कधीच सांगत नाही. तर हे बघा आता किती छान माझे देव आहेत ना असे चकचकीत झालेले आहे. आणि दुपारच्या वेळेस आहे ना आम्हाला थोडंसं बाहेर एक कामासाठी जायचं होतं, तर आईनाथ जवळजवळच गेलो होतो. तर तिथं आहे ना गेल्यानंतर ही आईस्क्रीम मस्ट आहे, कारण मी ती आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय तिथून येत नाही आणि ती माझी सगळ्यात जास्त फेवरेट आहे. आणि आम्हाला कधी न आवडणारी तिथलीची भेळ, कारण आम्हाला कधीच तिथली भेळ आवडत नाही, पण तरीही आज आम्हाला पावभाजी खायची नव्हती म्हणून आम्ही आज भेळ घेतली. आणि याच्या आधीसुद्धा मी आहे ना स्वेटरच्या दुकानात गेले होते, पण मला काही मनासारखे स्वेटर मिळाले नाही. तर आजसुद्धा ट्राय करायला गेले तर तिथं आहे ना सगळे क्रॉपवाले स्वेटर्स होते आणि मला ते आवडले नाही. तर आता तो संध्याकाळी यायला सांगितलेले आहे त्याने, तर मग आम्ही परत आता संध्याकाळी जाऊ. आता तिथून आल्यानंतर आता प्रचंड भूक लागलेली होती, तर मी जातानाच आहे ना लौकीचे धपाटे करण्यासाठी त्याचं पूर्ण असं पीठ भिजवून गेले होते, म्हणजे आल्यानंतर पटापट असे आपल्याला हे जे धपाटे आहेत ना ते टाकता येतील. तर असे छान त्याच्यामध्ये आहे ना मस्त लौकी पूर्ण असा किसून घेतला होता आणि त्याच्यामध्ये तीळ आणि जिरे, ओवा आणि थोडेसे कांदे असं हे छान असं पूर्ण बॅटर असं रेडी करून घेतलं होतं. तर त्याचे असे खूप टेस्टी आणि क्रिस्पी असे मस्त धपाटे बनवून रेडी होतात. तर आम्हाला सगळ्यांना आहे ना लौकीचे धपाटे खूप आवडतात, कारण असा तरी लौकी आपल्या पोटात जात नाही. तर हे एक वे खूप छान वाटतो मला की लेकरांनासुद्धा बळजबरी का होईना पण लेकरांना 1 ते 2 आपण धपाटे खाऊ घालू शकतो. तर इथं आहे ना इकडून साईडनी आहे ना राधवी कमेंट करत होती की मला ते आवडत नाही आणि तेच केला जात आहे, पण मुलांच्या पण पोटामध्ये अशा वस्तू गेल्या पाहिजे. नेहमी आहे ना अनहेल्दी खाण्यापेक्षा असं कधीतरी एखादं हेल्दी खाऊन पाहिलं पाहिजे मुलांनी. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मुलांना हेल्दी खाऊ घालणं तेवढंच अवघड आहे जेवढं अनहेल्दी खाऊ घालणं इझी, हो का नाही बरं? कारण मला तरी ते छानच अनुभवायला आलेलं आहे. आता अनहेल्दी तुम्ही काहीही करून द्या, त्या फटाफट खायला रेडी असतात. हेल्दी तुम्ही कितीही टेस्टी करा, त्यांना तीच गोष्ट आवडत नाही. सो आता असंच आमचा तरी दिवस कसाबसा पार पडलेला आहे. आता बघा, काल हिच्या अंगामध्ये आहे ना डान्स करण्याचं भूत आलेलं होतं आणि आज हिच्या अंगामध्ये आहे ते असं किचन पूर्ण सेट करून खेळभांडे खेळण्याचं. तर आता ही धावपळ चालू होती आईकडे जाण्याची, म्हणून ती सगळे खेळणे असे भरून ठेवत होती. असं आता हे मुली गेल्या होत्या त्यांच्या आजी आजोबांकडे, तर घर पूर्ण शांतता झालं होतं. आणि बघा, मला आहे ना ह्या एकांताची खूप जास्त सवय आहे. म्हणजे मला आहे ना घरामध्ये जेवढा वेळ तुम्ही एकटं ठेवसाल मला तेवढाच तो एकांत आवडतो. कारण चार चौघामध्ये जाऊन आपण ना याच्या चुगल्या करणं, याच्याबद्दल बोलणं, याच्या गॉसिप करणं हे गोष्ट करण्यापेक्षा कधीही चांगलं तुम्ही एकांतात राहा आणि आपल्याला जे वाटते त्या गोष्टी करा. आता मला आहे ना अशा एकांतात माझ्या झाडांसोबत टाईम स्पेंड करायला खूप आवडतं आणि हेच तो वेळ असतो ज्यामध्ये की मी आहे ना माझ्या पुढच्या फ्युचरचा विचार करते की मला पुढं काय करायला पाहिजे. आणि बघा, आता तुम्ही काही जरी नवीन सुरू केलं ना तरीही तुम्हाला चार लोकं बोलणारच. आणि ते चार लोकं म्हणजे कोण हो?
तुमचे जवळचेच लोक, तुमच्या घरातीलच ते चार लोक असतात. कारण बाहेरच्यांना तुमच्या लाईफमध्ये काय चालू आहे ना यात बिलकुल इंटरेस्ट नसतो आणि फक्त घरच्यांनाच कोणी पुढं जात असेल ना तर त्याला मागे खेचण्याचं काम मात्र आपले फॅमिलीवालेच करतात. तर त्याच्यासाठी असा एकांतात वेळ स्पेंड करा, तुम्हाला जे करायचं आहे ना ते करा आणि दुसऱ्यांचा विचार कमी करा. म्हणजे तुमच्या लाईफमध्ये टेन्शन आणि एन्झायटी कमी होईल आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची life क्रिएट करू शकता आणि जगू शकता. बस हाच फंडा आहे ना पुढं घेऊन मस्त असं माझा एकांत मी असा एन्जॉय करत होते. तसा तरी मुली नसताना आहे ना मला घरात तेवढा वेळ करमत नाही, पण ही संध्याकाळची वेळ आणि माझ्या ना हे दिवाबत्तीचा टाईम यामध्ये आहे ना मला शांतता खूप आवडते. एकीकडे स्वामी समर्थाचे गाणे लावायचे, मंत्र लावायचा आणि मस्त असे दिवाबत्ती करायची आणि घरामध्ये तो सुगंध जो धूपबत्तीचा असतो ना तो मस्त असं वातावरण एन्जॉय करत आणि माझ्या आजच्या व्हिडिओचा जो एंड आहे तो या दिवाबत्तीपासूनच करते. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ खरंच आवडत असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक शेअर आणि एक सबस्क्राईब मला फक्त एक मोटिवेशन देतो आणि मला पुढचे व्हिडिओ बनवण्यामध्ये मदत करतो. सो तुम्हाला जर खरंच माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सपोर्ट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. Bye everyone.